आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास साईबाबा संस्थानच्या नवीन शैक्षणिक संकुलासमोर असलेल्या बाभळीचे झाडे व काटवनाला आग लागल्याची घटना घडली आहे. साई संस्थानचे शैक्षणिक संकुलासमोरील लागलेल्या आगीनं काही मिनिटात रौद्ररूप धारण केलं होतं. तर या ठिकाणी या शासकीय जागेत मोठ्या प्रमाणात विस्तार असलेल्या झाडांनी पेट घेतल्याने आगीचे मोठे लोळ उठले. तर शेजारीच असलेल्या शैक्षणिक संकुलाच्या इमारती असल्यानं संस्थान संरक्षण विभागानं तात्काळ अग्निशमन दलाला फोन केल्यानं वेळीच या ठिकाणी अग्निशमन दलाचं पाचारण झाल्यानं आग आटोक्यात आणण्यात यश आलं. या आगीचे कारण अस्पष्ट असून साई संस्थानचे अग्निशमन दलाचे 2 बंब दाखल होत साई संस्थानच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणल्यानं मोठा अनर्थ टळलाय. मात्र काटवणातील अनेक झाडे या आगीत जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात काटवण असल्यानं धूम्रपानासाठी व्यसनाधीन लोकांना ही जागा सोयीची ठरते की काय असा प्रश्न या घटनेमुळे समोर येत आहे. साईबाबा संस्थानच्या वतीने तब्बल 150 कोटी रुपयाचे नवीन शैक्षणिक उभारण्यात आलेल्या शैक्षणिक संकुलासमोरील काटवणाला आग लागल्यानं पुढील काळात या परिसराकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचे यावेळी परिसरातील नागरिकांनी स्पष्ट केलंय.
शैक्षणिक नवीन शैक्षणिक.
मोफत, मोफत, मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. नाव नोंदणीकरिता संपर्क 8055855445 तसेच 7030035445. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल, ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi.